ऐकाच भगवंता, या मायेमध्येच गुंतवायचं होतं तर जन्मालाच का घातलंस मला? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. त्याचं दुसरं चरण आहे सांभाळी सांभाळी आपुली ही माया. ही माया अनेकांना गिळकृत करते आणि ती तोडायची असेल ना तर एक लक्षात घ्या, मला प्रमाण म्हणून सांगतो, स्वतःच्या अंगाने कधी मायाजाल तुटत नाही. तुकोबारायांच्या गाथ्यात अभंग आहे, आपुली अंगी तुटे माया जाळ, नाही ऐसे बळ कवना अंगी. स्वतःच्या हाताने मायाजाल तुटली असती तर राम भजला वशिष्ठ मुनी कृष्ण केला संदीपनी. इथे देवासारख्या देवांना गुरु करावा लागला मायाजाल तोडण्यासाठी. हा हा हा. आताच मला वाटते एक महिन्यापूर्वी एक सुंदर प्रकरण घडलं. माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे सापडली वाट जाता गंगास्नान मस्तके तुझा ठेवीला कर. एक महिना झाला मला वाटते, माघ महिना गेला तो. ते ज्ञान तुकोबारायांना बाबाजी चैतन्यासारखा गुरु सापडावा. तुकोबारायाचा जगद्गुरु तो अवतार नामयाचा, पण त्यांना इकडं अरे स्वतःच्या हातातून दूध पिणारा देव, स्वतःच्या हातातून नैवेद्य खाणारा देव, पण त्या नामदेवरायांना औंढ्या नागनाथा जाऊन विसोबा खेचर गुरु करावा लागला. हा फिरविले देऊल जगा माझे ख्याती किंवा नव्हे हा सामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा. तरी त्या तुकोबारायांना ज्ञानोबारायांना मायाजाल तोडण्यासाठी गुरु या पदाकडे जावं लागलं. जगाची माऊली निवृत्ती दादांना गुरु करते. ही असो विठाला विठाला. 15व्या अध्यायामध्ये ओवी आहे. आता कृपा भांडवल सोडी परी भरी माझी मती पोतडी. मती म्हणजे बुद्धी. गुरुराया कृपा नावाचं भांडवल सोडा आणि माझी मती रूपी पोतडी भरून टाका. 15व्या अध्यायात सांगितलं. काय सांगायचं मला तुम्हाला, कमी वेळेत मायाजाळ ही आपल्या अनंत युगापासून पाठीमागे लागलेली आहे. ती तोडायची असेल ना तर मुखाने हरी हरी म्हणणंच साधना उत्कृष्ट आहे. मग महाराज एक एक मायाजाळ इतिहासामध्ये पुरवणीच्या अनुषंगाने सांगा ना, कोणाला लागली का? मी तुटक तुटक सांगतो थोडस. पाप पुण्यात्मक माया कोणाला लागली हो इतिहासात? बोला बोला बोला, ऐकणारी मंडळी इकडे लक्ष द्या. कुरुक्षेत्रावरती तुटुक तुटुक असं घोडे घेऊन कृष्ण भगवान परमात्मा सारथी आहे, अर्जुन पाठीमागे बसलेला आहे, कौरवांच्या समोर गेलेला आहे आणि त्या वास्तविक युद्ध करत असताना बाउंड्रीच्या बाहेर लावा, पाकिस्तानची बाउंड्री पाकिस्तानात का पाकिस्तानच्या आपल्या बाउंड्रीत येऊ नाही नाही. पण कृष्ण भगवान परमात्मा कसा आहे, तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी त्यांनी काय केलं माहितीये का?
ब्रह्मचारी.
क्षत्रियांच्या वंशी जन्मलेल्या गुरुजी अर्जुनाला बरोबर जवळ नेलं. कोणाच्या? आता का नेलं त्याचं एक कारण सांगतो. ज्यांच्याकडून विद्या संपादन केली ते कुलगुरु द्रोणाचार्य, कुलगुरु कृपाचार्य, पितामह भीष्माचार्य, द्रोणाचार्य यांच्या जवळ नेलं आणि मग कृष्णाने सांगितलं, फरमान सोडलं, तुला यांना मारायचं आहे. पण एवढं जवळ का नेलं? याला माया उत्पन्न व्हावी. विषय मायेचा चालू आहे. मग त्या कृष्ण भगवान परमात्म्याच्या करवीत अर्जुनाने या सगळ्यांना निहाललं, पाहिलं आणि मग कृष्णाला अर्जुन म्हणतोय, देवा यांना मारायचं आहे. आता कृष्ण अर्जुनाची माया पहा, अरे हे माझे, माया म्हणजे काय हो? संसार म्हणजे काय? ताट, तांबी, वाटी, पेढा, चमचा, कुदळ, पावडा, पिकाव, आई वडील, पती पत्नी, मुलं बाळ, सगळे सोरे, इष्ट मिष्ट परिवार. आहा, वीतभर पोटासाठी असणारा खटाटोप आहे, त्याला संसार म्हणू नका. उद्या अस्ताचली लोंढे, पालित जन्म मरणाचे तोंडे, जे ते पंचभूताचे फुटफुडे होत जाते तयानाम संसार. भागवतकार सांगतात संसार कशाला म्हणायचा? त्या पती पत्नी मुलाबाळांच्या गोठ्याला संसार म्हणायचा. आणि कुत्री मांजर पण तसं जीवन जगतात, मग त्याला संसार कसं म्हणायचा? जिथे कर्म कर्माचे उभारे वरी तरताती नाही सुखदुःखाची दयानाम प्रपंच. प्रपंच वेगळा आणि संसार वेगळा. गुरुजी आज तुम्ही पुढे आहात, मला बोलावं असं वाटतंय. आम्ही संसार काय करून ठेवला? दोन मुलांना जन्म देणं, आई वडिलांच्या छायेत राहणं, सुंदर असं नीटनेटका घर बांधणं, त्याला संसार म्हटलं. चार भिंतीच्या आतीमध्ये रंगरंगोटीचा प्रपंच करणं, असणाऱ्या पेन्शनवरती जीवन जगणं, त्याला संसार म्हणता. वित्त बोर पोटासाठी केलेली खटाटोप म्हणजे संसार. हा हा, हे काय आहे? लिगाड आहे, काकड्याच्या अभंगात आहे. जया परमार्थाची चाड, तेने सांडावे बिगाड, धरोणी भजनाची चाड, नित्यनेम आदरी. वेळ कमी आहे माझ्याकडे, पण पळत जातोय मी. मग कृष्ण भगवान परमात्मा अर्जुन सांगावं, या समस्तांशी मारणे आणि आम्ही राज्य करणे. ऐका ना, अरे तुझ्या प्रसादे काय होणे, आताच घेऊ अनेक राज्य. ए कृष्णा, तुला कळत नाही का रे? गोत्रवध ज्याने केला त्याचा स्वधर्म बुडाला, यमपुरीचा झाला पाहुणा तो. देवा, स्वतःच्या गोत्रजांवरती हत्यार उघडणे पाप आहे, मला हे सांगायचं. आणि पाप रूपी माया मला लागेल. माता भगिनी, कृष्ण काय म्हटलं माहिती? बरोबर सांगितलं असतं, डमडम लागलाय घरात. नाही नाही, कृष्ण भगवान परमात्मा म्हटला, तुला कळत तरी मला कळत नाही का? तुझी समज काढण्यासाठी फक्त मी तुला उभं केलंय. आता याच्या पुढचा तुला एक दृष्टांत सांगतो, म्हणजे पाप आणि पुण्य काय ते कळेल. विठ्ठल. कंटाळा आला का? 8:30 वाजले अजून. अजून 9ची मालिका आहे, ती रंगोळी का आबोली काय तुमचं म्हणतात ते, अजून रंग प्रेमाचा, अशा बऱ्याच मालिका आहेत, त्या सगळ्या डोळ्यासमोर असतील तुमच्या स्टार प्रवाहाच्या. ते अजून एक चालू आहे, कोर्टात जाते बाहेर येते, ती कुठली मालिका? अबोली. अबोली ना, बरोबर आहे. थोडीशी ती पण तुम्हाला आठवण करून द्यावी. हा, काय झालं माहितीये का? एक साधू महाराज, ऐका, मजल दरमजल मजल दरमजल करत आले. कोण सांगतोय कृष्णाला, कोण कोण सांगतोय कोणाला? कृष्ण भगवान परमात्मा एक दृष्टांत सांगतोय. अरे पाप काय आणि पुण्य काय, तू कोण ठरवणारा? ऐका, साधू महाराज मजल दर मजल मजल दर मजल करत अजितदादा देशमुख यांच्या घरी उतरले. तिथून पुन्हा कशेडी घाटाकडे आले, तिथून खाली उतरले, तिथून प्रसाद दादांच्या इथे आले. आणि मग त्या साधू महाराजांना कळालं, दळी महाराजांच्या इथे खवटीमध्ये 48 वर्षाचा सप्ताह आहे आणि अनेक वर्ष भारती महाराजांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने 48 वर्षाच्या सप्त्यामध्ये माझ्या माता मावळ्याने एक प्रमाण पाठ होतो. तुका म्हणे संत सेवा हीच देवा उत्तम, साधू संत येते.
पाणी रसायन हे ते प्रमाण तिने ऐकलं होतं 48 वर्षामध्ये. आता साधू त्याला म्हणतात जे कुणाच्या घरादारात जात नाही ते. पूर्वीचा काळ आहे, चालून चालून थकवा आलेला आहे, 80च्या पलीकडचं वय आहे, आलं का लक्षात? वारकरी होतं पण पेन्शन नव्हती तेव्हा, अशी अवस्था आहे. आणि मग त्या माऊलीने काय केलं, एका वडाच्या पालंबाला साधू थकला, आपला विश्रांतीला बसले आहेत. त्या माऊलीने खवटीतल्या एका माऊलीने, दिवाण खवटीतल्या म्हणा खवटीतल्या माऊलीने आपल्या वाटीवर एक तेल आणलं आणि तेलाने त्या साधूला काय केलं, मॉलिश केलं, सुंदर असं मसाज केली. आणि ते मसाज केल्यानंतर त्या साधूला काय वाटलं असेल, चालून थकवा आल्यामुळे बरं वाटलं. आता पुढे ऐका, ती माऊली त्या साधूला गुरुजी मालिश करून घरी जाते न जाते एवढ्या गावात असणाऱ्या तांबड्या मुंग्यांनी काय माळा नव्हत्या घातल्या, त्या सगळ्या मुंग्या कुठे गेल्या बोला ना? साधूच्या अंगावरती चढल्या आणि ताड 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 चावू लागल्या. साधू महाराज मनातल्या मनात म्हणतोय, 80च्या पलीकडचं वय आहे, अरे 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 मी होतो तो बरा होतो. ती स्त्री, ती माता पुण्य करायला गेली का पाप करायला गेली? बोला ना चोपदार दादा, आज तरी पुण्य करायला गेली, पण पुण्य करता पाप खरे असं कोणतरी म्हटलंय. आणि एवढ्यात आजचा वार सोमवार का रविवार? रविवार. रविवारचा दिवस होता. आमचे खवटीवाले सोसायटीचे दुकानदार यांनी येता येता 2-3 उसाचे चिपाटे आणले होते, उसाचे दांडे आणले होते. आणि जिथे साधू महाराजांच्या अंगावर मुंग्या होत्या त्याच वडाच्या पारंब्याच्या बाजूला खवटी गावातली मुलं क्रिकेटचा डाव मांडला होता. आज पाकिस्तान भारत होता ना तसा डाव मांडला होता. आणि त्या डाव मांडलेल्या आपल्या मुलांसाठी आणलेले उसाचे दांडे खेळणाऱ्या मुलांना दिले. मुलं ती खेळ थांबवला आणि उसाचा रसवंतपणा टाकला आणि चोथा तिथेच टाकून दिला. काय परिणाम झाला? साधूच्या अंगावरच्या मुंग्या झरझर झरझर उतरल्या आणि त्या चोथ्याकडे गेला. मुलं पुण्य करायला गेली होती का? मला उत्तर पाहिजे. मुलं अनाघाताने गुरुजी पुण्य करायला गेली नाही. जी पुण्य करायला गेली तिच्यातून पाप घडले. आणि जे पुण्य न करता सहज करत्या उसाचा रसवंतपणा चाकला आणि चोथा तिथे टाकून दिला आणि झरझर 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 मुंग्या उतरल्या. त्या साधूच्या सगळ्या मुंग्या उतरल्या साधूच्या अंगावरच्या. गेल्या कुठे? चिपाट्याला गेल्या. आता मला सांगा, पुण्य कुणी केलं आणि पाप कुणी केलं? या दृष्टांताचा सिद्धांत असा आहे, कृष्णाने सांगितलं अर्जुनाला, अर्जुना कर्म करणे तुझं भाग आहे, तुझं ते कर्तव्य आहे. हा, क्षत्रियांच्या वंशी जन्मावे तरी समारंगणी का भ्यावे, स्वामी काज मारावे तरी पावावे परमपद. क्षत्रियांचा धर्म ऐसा तो नव्हे अपयश पात्रा. काय बोध केला त्या 18व्या अध्यायात? तू क्षत्रिय आहेस, पण क्षत्रियांचा धर्म काय सांगतोय? आड आला गुरु तरी फोडी याला डोळा. हा गुरुचा शिष्याचा धर्म आहे. कुणी कुणाचा डोळा फोडला इतिहासात सर्वांना माहिती आहे, नवनाथाची कथा. शुक्राचार्य आड आले मग डोळा फोडला. गुरु जरी आड आला धर्माच्या तरी त्याचा डोळा फोडला गेला. आड आला म्हणून बळीने शुक्राचा फोडला डोळा, अशी कहाणी आहे. मग तू काय कर, फक्त कर्म कर. कर्म केल्यानंतर बाकीचा हिशोब माझ्याकडे आहे.
धर्म धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती. हो हो हो.
धर्माची मूर्ती,
पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप.